कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता गर्रा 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 फिरायला लागली पायाला बिगरी बांधल्या सारखे अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावाच नाही रे वाटलं आणि असलियाचे नियोजन असेल घटक जे आहे ते नेहमी लोकांच्या घटकात भूमिका माणसात नवीन स्थितीत आहे उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेकीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे यंदा सुनेला मतदान त्याच्या चुकीचं काय असे दोन दिवस येतात म्हणून आणि बाहेरून झालेला पवार

की माझे निरोधक असो अजितचे निरोधक असो सुयाचे निरोधक असो आमच्या कुटुंबाचे बाकीचे घटक जे आहेत ते मिळून लोकांच्या जातात भूमिका माणसात आणि लोकांचा सहभाग आणि उपाय किंवा मिळेल कसा याची काळजी घेतात असं केलं माझ्या कुटुंबाचे जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय शिक्षण या सगळ्या गोष्टी आणि जगाला माहिती चिंता अभाव नाही या तो सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खासगी जे त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावरती चौकशी हेच त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होतं का भाजप सोबत असे काही प्रश्न उपस्थित केलेले शिवतारे काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अनिलदा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊन काही यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतारे तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तीने हे सगळं केलं असं मला वाट वाटतं

सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका